शंकरपाळी बनवताना असं होतं ना की कधी पीठ चांगलं मळलं जात नाही किंवा शंकरपाळी कडक होत्यात, नरम होत्यात किंवा लेअर येत नाहीत, नाहीतर मग तेलामध्ये विरघळत्यात, तर अशा खुसखुशीत होत नाहीत किंवा शंकरपाळी जास्त तेलकट होत. तर असं जर झालं तर ना मग दिवाळी फराळ बनवायचा आपला मूड पण जातो ना. कारण खरं सांगायचं म्हणलं तर दिवाळी पदार्थामधला सगळ्यात सोपा पदार्थ आहे म्हणजे शंकरपाळी. पण काळजी नको, मी तुमच्या आज घेऊन आलेले आहे परफेक्ट अशी शंकरपाळ्याची रेसिपी, ज्यामुळे शंकरपाळ्याला तुमच्या अशा भरपूर लेअर येतील आणि खुसखुशीत असे बिस्किटासारखे होतील. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे शंकरपाळ्याचं परफेक्ट प्रमाण आणि भरपूर अशा छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, तर ज्यामुळे तुमच्या शंकरपाळ्या असे तेलकट होणार नाही, तोंडास टाकताच विरघळणारे असे खुसखुशीत बिस्किटासारखे हे शंकरपाळे तुमचे होतील. नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा चव्हाण किचनमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे बिस्किटासारख्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या, भरपूर लेअरवाल्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला सांगणार आहे शंकरपाळ्यासाठी परफेक्ट प्रमाण आणि पीठ मळण्याची टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या शंकरपाळ्या भरपूर लेअर आणि खुसखुशीत असे बिस्किटासारखे होतील. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण सांगणार आहे. चला तर सर्वप्रथम माझं वजनी प्रमाण बघूया. तर मी आता हे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि 150 ग्राम साखर, 150 ग्राम तूप, 150 ml दूध आणि 2 चमचे बेसन. तर आता हे झालं वजनी प्रमाण. तर मी तुम्हाला आता वाटीचं प्रमाण सांगते. तर ही 6 वाट्या मैदा घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे, 1 वाटी तूप घेतलेलं आहे. तूप हे वितळून घ्यायचं आहे, घट्ट तूप घ्यायचं नाही. आणि 1 वाटी दूध आणि 2 चमचे बेसन. चला तर आता हे आपलं साहित्याचं प्रमाण झालेलं आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता मी इथे खोल्या घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी दूध आणि 1 वाटी साखर घालायची आणि ते आपल्याला गॅसवरती गरम करून घ्यायचं. अगदी साखर विरघळेपर्यंतच गरम करून घ्यायचं. ह्याचा आपल्याला पाक वगैरे अजिबात असा काय करायचा नाही आहे. तुम्ही जर तूप वितळून घेतलं नसेल तर तुम्ही ह्याच्यात तूप पण ह्याच्यात टाकू शकता. तर मी ही 1 वाटी तूप वितळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मी टाकलेलं नाही ह्याच्यामध्ये. तर आता हे आपले चांगली साखर विरघळलेले आहे. तर आता हे आपण एका ताटामध्ये ज्याच्यात पीठ मळायचं त्या ताटामध्ये आपण हे ओतून घेऊ. परत ह्याच्यामध्ये तूप पण आता आपण मिक्स करून घेऊया. तर आता मी ही तूप असं वितळून घेतलेलं आहे. तर आता ही कोमटच आहे, जरा जास्त गरम पण नाही. तर आता ही कोमटच आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि दूध पण कोमटच आहे, जास्त गरम नाही. तर त्याच्याला हे असं जरा थोडंसं थंड करा, जास्त नाही थंड करायचं, थोडंसं थंड करायचं. त्याच्यामध्ये मी 2 चमचे बेसन घेतलेलं आहे, हे पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये हे मैदा अर्धा किलो ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. तर ना आता आपल्याला पीठ हे सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर काय काय वेळेला कसं होतं की गरम मोहन टाकतात, तर गरम मोहन टाकल्याच्या नंतर शंकरपाळी विरघळतात किंवा फुटण्याची शक्यता असते. तर ह्याला जास्त गरम करायचं नाही, असं थोडंसं कोमट करायचं आपलं, म्हणजे हात असं बुडून बघा थोडंसं कोमट झालं आहे का. जर का तुम्ही वाटीच्या प्रमाणात घेत असाल तर 1 वाटी तूप, 1 वाटी दूध आणि 1 वाटी साखर. साखर वितळेपर्यंत त्याला गरम करून घ्यायचं, जास्त गरम करायचं नाही आपल्याला, ह्याचा काही पाक वगैरे काही करायचा नाही. तर त्याच्यामध्ये जेवढा बसन तेवढाच मैदा घालायचा, म्हणजे तुमचे शंकरपाळी एकदम असे परफेक्ट होतील. तर ना आता आपल्याला हे पीठ असं जास्त असं मळून घ्यायचं नाही, असं वरचेवर हलक्याच्या हातानेच मळून घ्यायचं. नाहीतर मग जास्त असं दाबून दाबून जर मळलं तर आपल्या शंकरपाळ्याला लेर येणार नाहीत, मग असे खुसखुशीत होणार नाही. म्हणून पीठ आपल्याला हलक्याच हाताने मळून घ्यायचं आहे. तर आता बघा हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट मळलेलं नाही आहे, आतमध्ये ह्याला पदर सुटलेला, अजिबात मऊ मळलेला नाही. तर आपल्याला असंच पीठ ह्याला शंकरपाळ्याला मळून घ्यायचं. ह्याला अगदी 5 ते 10 मिनटं ह्याला भिजत ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ जर ठेवलं तर आपल्या शंकरपाळ्याला लेर येणार नाही. तर आता ना आपण एक पसरट कढई घ्यायची अशी, त्याच्यात तेल गरम करायला ठेवायचं. शक्यतो अशी लोखंडाची वगैरेच कढई घ्यायची तळणीसाठी. चला तर आता तेल तापत आहे तोपर्यंत आपण शंकरपाळ्या करून घेऊया.
पुन्हा आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत.
तर बघा ह्याचे असे मोठे मोठे गोळे करायचे आणि असे हलक्याच हाताने करायचे, दाबून दाबून गोळे करायचे नाहीत. तर हे बघा आता हे आपला असा आबडधोबडच असा गोळा झालेला आहे. तर म्हणजे आपलं हे गोळा म्हणजे शंकरपाळ्याचं पीठ आपलं परफेक्ट झालेलं आहे. तर ह्याचेच असे शंकरपाळे असे लेअरवाले येतात. चला तर मग आता आपण हे लाटून घेऊया. तर लाटताना अशी काळजी घ्यायची की आपल्याला हे पातळ अजिबात करायचे नाही, जाडसर ठेवायचं. जाडसर जर ठेवलं तर मग आपल्या शंकरपाळी चांगले फुगतात पण लेअर पण चांगल्या येतात. त्यामुळे असं जाडसरच लाटून घ्यायचं. बघू शकता तुम्ही मी की अशी जाडसरच लाटलेलं आहे. तर आता आपलं हे लाटून झालेलं आहे. तर आता थोडं हे साईडने क्रॅक गेलेलं आहे ना, असं जातं थोडंसं, त्याचे सुरीच्या साहाय्याने सगळं कापून घ्यायचं ना, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्याला शेप चांगला येईल. तर आता हे बघू शकता तुम्ही की असं सगळे हे कडा मी सगळ्या कापून घेतलेल्या आहे सुरीच्या साहाय्याने. तर सगळ्या अशा कापून घ्यायच्या. तर हे बघा हे बघू शकता तुम्ही की असं जाडसर ठेवलेलं आहे, एवढी लेअर ठेवलेली त्याच्यामुळे शंकरपाळ्या चांगल्या फुगल्या जात्या ना, लेअर येतात त्याला. तर हे बघा असं जाडसर पोळी लाटलेली आहे. तर आता हे सगळं आपण असं कापून घेऊन, जेणेकरून म्हणजे शंकरपाळ्या तर हे सुरीच्या साहाय्यानेच कापायच्या, म्हणजे त्याच्या कडा वगैरे अशा लेअर येतात ना, फुगल्या जात नाहीत, म्हणजे ते पदर सुटतात. तर आपल्याला ते कलर असतो ना, त्याने अजिबात हे शंकरपाळ्या कापायच्या नाहीत, कारण मग ते असे दाबल्या जातात कडा त्याच्यात, तर मग ते असं लेअर येत नाहीत, कडा अशा सुटत नाहीत. त्यामुळे आपल्याला सुरीने शंकरपाळ्या कापून घ्यायच्या. आणि तुम्ही जसा तुम्हाला हवा असा आकार देऊ शकता, चौकोनी किंवा त्रिकोणी. तर आता हे सगळे आपण शंकरपाळ्या अशा पद्धतीने आपण हे कापून घेणार आहोत. तर आता मी 1-1 सेंटीमीटरच्या साईजमध्ये कापून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. साधारण तर एवढीच तुम्हाला जाडी ठेवायची आहे, ह्याच्यापेक्षा पातळ अजिबात कापायच्या नाहीत.
तर आता तेल आपलं तापलेलं आहे.
तर बघू शकता आता हिचा एक शंकरपाळी याच्यामध्ये मी सोडलेले आहे. तर आता चांगल्या अशा बुडबुड्याला आहेत, म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. तर जास्त आपल्याला असं जे जास्त तापून बी द्यायचं नाही, कडकही तेल करायचं नाही, जास्त थंड बी नाही, मध्यम झालं पाहिजे तेल, असं तळायचं नाही तर मग शंकरपाळ्या आपल्या शिजल्या जात नाहीत, आतून कच्च्या राहत्या किंवा वरतून अशा जास्त करपतात. म्हणून असं मीडियम तेल गरम झाले पाहिजे आणि असं तळून घ्यायचं. ह्याला फास्ट गॅसवरती तळून घ्यायचं नाही, मंद आचेवरती तळून घ्यायचं. तर आता मी बघा ह्याच्या सगळ्या शंकरपाळ्या टाकलेल्या आहेत. तर आता ही झाऱ्या अजिबात घालायचं नाही. झाऱ्या घातल्यानंतर मग आपल्या शंकरपाळ्या तेलामध्ये असे विरघळतात किंवा फुटतात. तर असं सुरीच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या दांड्याने असं थोडंसं म्हणजे त्याला हलवून घ्यायचं, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या फुटणार नाहीत. तर आता बघा ह्याला कमी गॅसवरती अशा चांगल्या तळून घ्यायच्या, म्हणजे आतून पण अशा चांगल्या भाजल्या जातात आणि लालसर होत्यात. फास्ट गॅसवरती म्हणलं तर मग अशा वरतून वरतूनच लालसर होत्यात आणि आतमध्ये अशाच कच्च्या राहतात. त्यामुळं आपल्याला हे कमी गॅसवरती चांगल्या तळून घ्यायच्या, चांगल्या अशा खरपूस रंग होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर ना मी आता तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगणार आहे. शंकरपाळी तळताना ना जास्त शंकरपाळ्या तेलात टाकायच्या नाहीत ना, मग तेलाचं तापमान कमी होतं, त्याच्यामुळे थोड्या थोड्या शंकरपाळ्या आपल्या तेलामध्ये टाकायच्या. आणि तापमान कमी झाल्यामुळं कसं की शंकरपाळ्याला लेअर चांगले सुटत नाहीत. वा, बघू शकता तुम्ही आपल्या शंकरपाळ्याला किती लेअर आलेले आहेत आणि एक पण अशी विरघळी नाही तेलामध्ये, ह्याच्यामध्ये खूप छान झालेले आहेत. चला तर आता हे आपल्याला असं मंद आचेवरती चांगल्या अशा खरपूस होईपर्यंत चांगल्या अशा भाजून घ्यायच्या. चला तर आता आपल्याला असा खरपूस तांबूस रंग आला की काढून घ्यायच्या, जास्त पण अशा लालसर करायच्या नाहीत, कारण तर काढल्याच्या नंतर पण ह्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्याच्यानंतर पण कलर चेंज होऊन थोडासा कलर डार्क होतो, त्याच्यामुळे आपल्याला जास्त लालसर काढायचे नाही, तर असं तांबूस रंगावरच काढून घ्यायच्या. चला तर मग आपल्या शंकरपाळ्या बनवून तयार आहेत. तर बघू शकता अशा ह्याला मस्त अशा लेअर आलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही की आपल्या अशा एक एक शंकरपाळ्याला अशा भरपूर अशा लेअर आलेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही की असे एकदम खारीसारख्या झालेल्या आहेत, आतूनही भाजलेल्या आहेत, एकदम परफेक्ट अशा झालेल्या आहेत, अजिबात कच्च्या राहिलेल्या नाहीत. बघू शकता तुम्ही अजिबात तेलकट झालेले नाहीत आणि तेलही अजिबात पेलेलं नाहीत. बघू शकता तुम्ही असे खरपूस चांगले लालसर असे झालेले आहेत. अगदी खुसखुशीत बिस्किटासारख्या तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा शंकरपाळ्या आपल्या आहे बनवून तयार आहेत. दिवाळी फराळामधला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणलं की शंकरपाळी. मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एकदा तुम्ही शंकरपाळी बनवून बघा. जर का तुमची शंकरपाळी परफेक्ट झाली तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझी शंकरपाळ्याची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा दिवाळीच्या नवीन नवीन फराळाच्या रेसिपी घेऊन. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.